अरे बापरे, सकून आपल्या रंगपंचमी खेळली आहे. कोण लावला रे कलर सखूला?
भूत आहे, भूत.
भूत आहे. सकू भूत आहे. बापरे, भूत आहे आपली सकू. कोण लावला कलर तुला? कलर कोण लावला? कलर कोण लावला सकू? कोण? पौदीदीनं लावलाय तुला कलर? कुठं कुठं लावलाय? भूत आहे. बाबा बाबा, भूत आलं रे भाई. पौदीदी आले रे बाबा, भूत. अरे बाप.
हॅपी होली.
कुंकू लावले बघ, दाखव पप्पाला.
अरे बापरे, छान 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 छान.
हॅपी होली.
हॅपी होली म्हण सकू.
हॅपी होली, हॅपी होली म्हण. हॅपी होली. बस बस.
बाय म्हण सकू. इकडं बघ, इकडं बघून बाय म्हण. वा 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 वा, छान छान छान.